शारदीय नवरात्र महोत्सवाला आजपासून सुरुवात होत आहे, मात्र महाराष्ट्रामधली जेवढी मंदिरं आहेत ती मात्र बंदच आहेत. कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर मागच्या सहा महिन्यांपासून आपण जर बघितलं तर तुळजापूरचं तुळजाभवानी माता मंदिर हे बंद आहे. नवरात्रीच्या वेळेस तरी हे मंदिर खुलं होईल असं भक्तांना वाटत होतं, पण तसं काही झालेलं नाही आहे. मी सध्या उभा आहे तुळजाभवानी तुळजापूर मंदिर परिसरामध्ये. आपण बघू शकता या ठिकाणी तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिर राजा शहाजीराजे महाद्वाराला भलं मोठं कुलूप आहे आणि या ठिकाणी चोख असा पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. काही प्रासादिक दुकानं या ठिकाणी उघडी आहेत, काही तुरळक भाविक आलेले आहेत, हातामध्ये परडी आहे, आईला जोगवा मागत आहेत. पण प्रत्येक वर्षीचं चित्र आणि या वर्षीच्या चित्रामध्ये प्रचंड अशी तफावत आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तुळजाभवानी मातेचं पहाटेच त्या ठिकाणी विधिवत पूजा करण्यात आली. पुजारी असतील, सेवेकरी असतील, मानकरी असतील यांच्याकडून ती विधिवत पूजा करण्यात आली. मात्र जो सामान्य भाविक आहे त्याला मात्र आईच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन थेट दर्शन घेणं हे यंदाच्या नवरात्र उत्सवात तरी पाहायला मिळत नाही आहे. उस्मानाबादचे जिल्हाधिकारी कौस्तुभ दिवेगावकर यांनी कालच आदेश काढला आहे की उस्मा उस्मानाबाद जिल्ह्यातील तुळजापूरमध्ये एकतीस ऑक्टोबरपर्यंत भक्तांना येण्यास परवानगी नाही आहे. त्यामुळं आपण बघू शकताय की या ठिकाणी सध्या भक्तांची गर्दी पाहायला मिळत नाही आहे. भक्तांमधून कुठंतरी त्यांच्या निराशा निराशेचा भ्रम झाल्याचं चित्र सध्या या ठिकाणी तुळजापूरमध्ये असल्याचं आपणाला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन सोमनाथ बनसोडेसह vishwabhushan limaye, Saam T V, Osmanabad.